जनरली आता गव्हर्नमेंटचा जो रूल आहे MSMEचा 45 डेज पेमेंट, तो बऱ्यापैकी ठिकाणी फॉलो होतो.
होतोय.
कारण आता तो ऑडिटमध्ये जो पॉईंट येतो, त्यामुळे कंपन्या ते करतात.
करतायत.
पण अजूनही काही कंपन्या आहेत ज्या 60 दिवस, 90 दिवस हे करतातच. त्याचा त्याचा प्रॉब्लेम होतो. सो आहे.
ट्रेड्स सारखा प्लॅटफॉर्म, ट्रेड्स प्लॅटफॉर्म सारखे प्लॅटफॉर्म विषयी आपण कधी ऐकलेलं आहे?
हो, आमचं आता GEM वरती रजिस्ट्रेशन आहे.
आहे.
GEMच्या थ्रू सुद्धा खूप चांगलं आता हे झालेलं आहे आणि त्याचा पण आम्ही खूप यूज करतो.
नक्कीच. GEM म्हणजे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस, जिथं की लघुमध्यम उद्योगाला रजिस्टर करणं खूप सोपं जातं आणि त्या जेम पोर्टलद्वारे सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटला सेल करणं हे खूप सोपं जातं.
हो, खूप सोपी प्रोसेस आहे, खूप हॅसल फ्री आहे आणि त्याच्यात ट्रान्सपेरन्सी खूप आहे. त्यामुळे त्याचा काही त्रास नाही, काही नाही, काही नाही. ते एकदा त्यांचंच नोटिफिकेशन येतात वेळोवेळी की जातं.
आलं की हां, ते होऊन जातं मग त्यांना.